एक छोटीशी कहाणी, गोष्ट, त्याच्यातून दिला जाणारा संदेश आणि त्यासाठीच या व्हिडिओचा खटाटोप. आपण म्हणतो की आजच्या या नवीन पिढीला संवेदनशीलता कमी आहे, त्यांना काही कुणाशी देणं घेणं नाही, आपली नोकरी, आपलं पॅकेज याच्यामध्ये ही पिढी खूपच गुंग होऊन गेलेली आहे. नाती गोती, आपुलकी, प्रेम, मनापासूनचा एक आदर, नात्यांच्या विषयी कळवळा, आपल्या नात्यांच्या विषयी मनापासूनचं प्रेम, या गोष्टी सगळ्या आता कालबाह्य ठरत चालल्यात. म्हणून नवीन पिढीला दोष देणारे अनेक लोक दिसतात. असेल, नवीन पिढीच्या काही चुका काही लोकांकडनं होतही असतील, पण म्हणून सगळीच नवीन पिढी अगदी बरबाद आहे असं ठरवणं कदाचित घाईघाईचं होईल, चुकीचंच होईल. कारण अशीही तरुणाई मी तरी खूप पाहिली आहे की ज्यांचं खरंच मनापासून कौतुक करावंसं वाटतं, त्यांच्या जीवनाला मनापासून सलाम करावासा वाटतो, प्रणाम करत राहावंसं वाटतं. म्हणजेच समाजामध्ये असेही काही तरुण आणि तरुणी आहेत की जे अतिशय संवेदनशीलतेने आपलं आयुष्य जगतात, जगणं जाणतात आणि जगण्याच्या प्रयत्नात असतात. फरक इतकाच आहे की ते कुठल्याही गोष्टीचा गवगवा जास्त करत नाहीत, पण टेक्नॉलॉजीचा योग्य तो वापर करून स्वतःची संवेदनशीलता कशा पद्धतीने इतरांच्या उपयोगी पडता येईल याच्यासाठी नक्की स्वतःची बुद्धिमत्ता, टेक्नॉलॉजी याचा वापर करण्यात वाकबगार असलेली ही पिढी आहे. म्हणून सर्वप्रथम मी आजच्या या IT युगातल्या सर्व तरुणींचं आणि तरुणांचं लाख लाख अभिनंदन करतो की जे अशा पद्धतीने जीवन जगतायत, की ज्यांच्या मनामध्ये अजून संवेदनशीलता जागृत आहे आणि खरंच आपण समाजाचं काही देणं लागतो अशा पद्धतीने ते जीवन जगतात, नात्यांनासुद्धा तितकीच किंमत देत जगतात. अशा तरुणांना आणि तरुणींना सर्वप्रथम कवी प्रवीण शोचा मनपूर्वक प्रणाम. हिंजेवाडी पुणे आपणा सर्वांना माहिती आहे, IT sector आहे. हिंजेवाडी गावात आपल्याला इन्फोटेक पार्क झालेलं आहे, IT park आहे. त्या अनुषंगाने अनेक कंपन्या तिथे स्थापित झालेल्या आहेत. अनेक तरुणांना तरुणींना तिथे रोजगार उपलब्ध झालेला आहे. अनेक IT engineers, computer professionals तिथे नोकऱ्या करतायत, आपली आपली त्या नोकरीवरती उपजीविका करतायत.
परंतु मग मनातली संवेदनशीलता आणि ही नवीन पिढी, अशी कोणती गोष्ट मी तुम्हाला आज सांगणार आहे. या हिंजेवडी भागामध्ये एक IT engineer राहतोय आणि नोकरी लागली, त्यानंतर मग छानपैकी एक मुलगी त्याला मिळाली, लग्न केलं, दोघांचा संसार सुरू झाला. आपल्या कंपनीच्या जबाबदाऱ्या पार पाडत असतानासुद्धा संसारिक जबाबदाऱ्या त्याच्यावर असतातच, त्याही यथोचितरित्या पार पाडण्याच्या प्रयत्नात त्याचं आयुष्य सुरू झालेलं असतं. आणि मग कधीतरी आपल्या घरी लागणारी भाजी आणण्यासाठी तो आपल्या अपार्टमेंटमधून जवळच असलेल्या एका गरीब भाजीवालीकडे भाजी घेणं पसंत करतो. तिथे तो एक दोन वेळा कॅश देऊन भाजी घेतली आणि एक दिवस त्याच्याकडं कॅश नव्हती, तेव्हा मात्र त्यांनी त्या आजींना विचारलं, काही ऑनलाईन पेमेंटची काही सुविधा आहे आपल्याकडं? तेव्हा तिने स्कॅनर दाखवला. आता हा IT engineer म्हणजे यातला तज्ज्ञ, ॲप कशी बनवायची, QR code म्हणजे नक्की काय, कोडिंग सिस्टीम काय आहे, कोडिंगचं नॉलेज असणं म्हणजे नक्की काय, अशा बाबतीत माहिती असलेला एक आजच्या IT युगातला प्रशिक्षित असा इंजिनियर, एका कंपनीचा एक चांगला एम्प्लॉई. त्याने आपला मोबाईल बाहेर काढला आणि त्या स्कॅनरवर स्कॅन केलं. तेव्हा त्याला धक्का बसला, कारण आजी, भाजी विकणारी आजी, ती तर एक त्याला कळतंय की ही अशिक्षित आहे आणि भाजी तशी पाहिली तर साधारण सगळी भाजी मिळून 2-1 हजार रुपयाची भाजी ती विकत असावी, ठेवलेली भाजी, याचा त्यांनी अंदाज बांधला आणि त्या स्कॅनरवरचं नाव त्यांनी पाहिल्यावर त्याला धक्का बसला. तो स्कॅनर त्या आजीबाईचं नाव दर्शवत नव्हता, म्हणजेच अकाउंट दुसऱ्याच्या नावाने दिसत होतं. आणि दुसरं नाव काय होतं तर ते एका हॉस्पिटलचं नाव होतं, म्हणजे ते एका हॉस्पिटलचं अकाउंट होतं. हे पाहून हा IT engineer चक्रावून गेला. त्याच्या मनात एकच प्रश्न आला की कोणीतरी या आजीबाईला फसवतंय, त्यामुळं स्कॅन करून तिला जे पैसे मिळत आहेत ते पैसे तिच्या अकाउंटवर जातच नाही आहेत. त्याच्या मनात विचार आला की आता ह्या कोण फसवणूक करतं हे शोधण्यासाठी आपल्याला पोलीस कंप्लेंट द्यावी लागेल की काय? ह्या आजीबाईला तर वाचवलं पाहिजे, ही इतकी कष्ट करते, इथे ती 10-10, 12 तास बसून राहते, भाजी विकते, तिच्यावर तिचं पोट आहे. म्हणून त्यांनी, मी पैसे तुम्हाला देणार नाही आजीबाई, मी आज वाटल्यास ही भाजी इथंच टाकून निघून जाईन. मला हे कळलं पाहिजे की हे हॉस्पिटल तुम्हाला फसवतं आहे का? हॉस्पिटलचं नाव आहे, मी जे पैसे स्कॅन करून तुम्हाला देईन तुमच्या अकाउंटवर जातील असं वाटलं, पण मला हे दिसतंय की हे एका हॉस्पिटलचं अकाउंट आहे, त्यांनी तुम्हाला हा स्कॅनर दिला आहे. कोण आहेत ही माणसं? ती तुम्हाला फसवत आहेत का? मी पोलीस कंप्लेंट करीन तुमची फसवणूक होत असेल तर, मला तुम्ही सांगा. आजीचे डोळे पाणावले. ती आजी म्हणली, अरे लेका, नको पोलीस कंप्लेंट करू, उगाच मलाच त्रास व्हायचा. त्याला काही समजलं नाही. त्याने पुन्हा एकदा खोदून विचारलं, आजी मला काय असेल ते खरं सांगा. तुमच्या भाजीचं बिल तर मी देणारच आहे, मी काय असा जाणार नाही, मी देईन त्या अकाउंटवर सुद्धा, पण मला खरं समजलं पाहिजे. तेव्हा आजी म्हणली, लेका बस जरा, हे बघ, हे हॉस्पिटलचंच तुला वाटतंय ते बरोबर आहे, त्यांचंच खातं आहे. आता माझा लेक आणि त्याची बायको कोरोनामध्ये देवाघरी गेले. माझा लेक चालवायचं हे दुकान. आता तो गेल्यावर त्याच्या लेकाची म्हणजे माझ्या नातवाची जबाबदारी माझ्यावर आली. माझा नातू आहे फक्त 7-8 वर्षाचा आणि त्याला किडनीचा आजार, त्याला किडनी बसवायची आहे, त्याला डायलिसिस का काय म्हणतात ते चालू आहे. आता ते दवाखाना जे आहे ते म्हणतात की आमचा ट्रस्ट आहे, आम्ही तुझ्या लेकराचा डायलिसिसचा खर्च करतो, औषध पाणी तू बघायचं. आता औषध पाण्याला मी रोज कुठनं पैसे आणायचे? बरं, रोज तुझ्यासारखे काही गिराईकं मला कॅश देतात, रोख देतात. त्या रोख पैशात मला जर काही मोह झाला तर ते पैसे माझ्याकडे टिकणार नाही. मी माझं पोट काहीतरी खाऊन भागवते, वडापाव खाईल, काहीतरी खाईल, पण मला माझ्या नातवाला जगवायचं आहे. माझा लेक तर गेला, त्याची निशाणी आहे रे, आमच्या घरचा दीपक आहे, त्याला मला वाचवायचं आहे, त्याला मला इलाज करायचा आहे. आता मग त्यांच्या खात्याचा स्कॅनर दिला तर कुठं बिघडलं? ते पैसे माझ्या नातवाच्या इलाजासाठी जातात. हे ऐकून हा IT engineer थक्क झाला. मानवी नात्यांचा एक वेगळा कंगोरा त्याच्यासमोर उलगडला गेला होता. आणि मग त्याचं मन एका खोल विचारात गेलं.
की देवपण म्हणजे नक्की काय? या म्हातारीला रोज किती मिळणार? त्यातून तिला रोज भांडवलाची गुंतवणूक करावी लागणार ना? काहीतरी भाजीपाला स्वतःच्या पैशाने आणावं लागेल. तिला कॅश किती मिळत असेल? किती लोक रोखीने व्यवहार करतात? ते पैसे तिला भाजी आणायला पुरत असतील का? रोज दुकान थाटायला पुरत असतील का? या स्कॅनरच्याद्वारे त्या नातवाला किती पैसे मिळणार? अशी सगळी गणितं या IT इंजिनियरच्या डोक्यात सुरू झाली. आणि मग त्याने त्या आजीला विचारलं, डॉक्टर साहेब काय म्हणाले, त्याचं ऑपरेशन कधी आहे, किती खर्च येईल म्हणाले. डॉक्टर म्हणला, 5 लाख रुपये तू गोळा केलं की आम्ही लगेच तुझ्या नातवाला जीवदान देऊ शकतो. हे ऐकल्यावर त्या IT इंजिनियरला मनातल्या मनात त्याने गणित केलं की आता ह्या आजीबाईंनी अशी भाजी विकत आज हा 7-8 वर्षाचा तिचा नातू कधी याचं ऑपरेशन होणार आणि कधी याला जीवदान मिळणार, हिचे 5 लाख कधी साठायचे अशा पद्धतीने. रोज जर हिचा 2,000 रुपयाचीच भाजी आणून ती विकायची अशा पद्धतीने ही जात असेल तर हिला किती वर्षे लागतील 5 लाख गोळा करायला. असा विचार डोक्यात आल्या आल्या त्याने आजीला भाजीचे पैसे तर दिलेच आणि लगेच त्या अकाउंटवर स्वतःचे 25,000 ट्रान्सफर केले. मोठ्या मनाचा माणूस, संवेदनशीलतेने जगणारा व्यक्ती, जरी तो आजच्या युगातला IT engineer असला, आजच्या पिढीचा युवक असला तरी त्याची ही संवेदनशीलता सॅल्युटेबल आहे ना. मला तर प्रणाम करावासा वाटतो त्याला. एवढं करून तो थांबला नाही. त्या आजीकडे सगळी चौकशी नीट केली आणि मग तो स्कॅनर आपल्या मोबाईलमध्ये त्याने प्रिझर्व केला आणि त्याच्या ग्रुपवर आणि त्याचे जिथे जिथे म्हणून डोनर्स ओळखीचे आहेत अशा ठिकाणी तो स्कॅनर पाठवून त्याने एक नम्र विनंती केली की एक 7-8 वर्षाचं लेकरू आहे, गरिबाच्या घरचं आहे, त्याची किडनी बदलल्याशिवाय त्याला जीवदान मिळणार नाही, सध्या तो डायलिसिसवर आहे आणि तो आजीच्या छत्रछायेखाली राहतो, आई वडील त्याचे हे जग सोडून गेलेले आहेत, फक्त ती आजी भाजी विकून त्याला सांभाळतीये, त्याचा इलाज करतीये. अशा प्रकारचं एक त्यांनी मेसेज तयार केला आणि अलॉंग विथ that scanner सगळीकडे व्हायरल केला. स्वतःच्या ज्ञानाचा उपयोग अशा पद्धतीने एखाद्या गरीब बाईच्या त्या नातवाच्या इलाजासाठी करण्याची संवेदनशीलता असण्यासाठी छाताडामध्ये एक मन लागतं, एक हृदय लागतं, जे त्या IT इंजिनियरकडं होतं आणि त्याच्याकडं ते ज्ञान पण होतं की आपण या आजीला कशा पद्धतीने मदत करू शकतो. मग नुसती मदत लोकांकडे मागायची नाही या हात पसरून.
Before making such type of messages viral, त्याला एक नक्की माहीत होतं की आधी आपण करावं आणि मग जगाला मागावं. आणि त्याच पद्धतीने त्यांनी 25,000 ट्रान्सफर केले. त्या आजीला यथावकाश नंतर कळलं की काही ना काही चालू आहे, आपल्याला मदतीचा ओघ चालू झाला आहे. आणि मग 5 लाख काय, 15 ते 18 लाख रुपये त्या अकाउंटवर जमा झाले. या IT इंजिनियरच्या ओळखींचा, त्याच्या मैत्रीचा, त्याच्या जे काही डोनर लोक त्याच्या ओळखीचे होते, त्याच्या शब्दाला किंमत होती, त्या गोष्टीचा त्यांनी बरोबर उपयोग करून घेतला आणि मेसेज व्हायरल झाल्यानंतर धडाधड मदतीचा ओघ सुरू झाला. 10-12 दिवसांनी तो परत त्या भाजीच्या दुकानाकडे आला. आता कुठून किती मदत आली आहे ती त्या युवकाला कळायचं काही संबंध नाही. ठराविक जवळच्या मित्रांनी सांगितलं, अरे मी टाकले 5, मी टाकले 11. पण प्रत्येकाकडनं आलेली मदत त्यामध्ये त्याला काही कळवलं असं काही नाही आहे. भाजी घ्यावी म्हणून तो दुकानात आला तेव्हा दुकान बंद दिसलं, आजीबाई जागेवर नव्हत्या. म्हणून त्यांनी त्या हॉस्पिटलचा पत्ता वगैरे त्या आजीकडनं घेतलेला होता. चला सुट्टीचा दिवस आहे, एक चक्कर मारू त्या हॉस्पिटलमध्ये. त्यांनी ताडलं की आजीबाई भाजीचं दुकान बंद करून गेली म्हणजे नक्कीच काहीतरी इमर्जन्सी आहे. हॉस्पिटलमध्ये गेल्यावर त्याला कळलं की त्याच्या नातवाची, त्या आजीच्या नातवाच्या ऑपरेशनची तयारी सुरू झाली आहे आणि ती आजी बाहेर बसलेली आहे. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळं हास्य आहे. त्या आजीनीसुद्धा ह्या आपल्या इंजिनियरला ओळखलं लांबून येताना आणि ताडकन ती त्या खुर्चीतनं उठली. बाहेर पेशंटच्या नातेवाईकांना वाट पाहण्यासाठी, बसण्यासाठी ज्या खुर्च्या ठेवल्या होत्या त्या खुर्च्यांमध्ये ती बसलेली होती. देवाचा धावा करत होती. आपल्या नातवाला चांगलं ऑपरेशन होऊन बरं वाटावं, तो हसावा खेळावा म्हणून ती प्रार्थना करत बसलेली माऊली, ती आजी त्या IT इंजिनियरला पाहताच खुर्चीतनं उठली आणि धावत धावत जाऊन तिने त्या IT इंजिनियरचे पाय धरले. अर्थात त्यांनी ते पाय धरू दिले नाहीत. आजीच्या हाताला त्यांनी घट्ट धरलं आणि त्यांनीच आजीचे चरण स्पर्श केले. आजी, मी तुझ्या नातवासारखाच आहे, तू माझे नाही पाय धरायचे. जे झालं ते चांगलं झालं आहे. अरे बाबा, तू देवदूत आहेस रे, तू देव आहेस, तू माझ्या नातवाला वाचवतोयस. तुझ्यामुळंच मला इतके पैसे माझ्या अकाउंटवर आले, त्या हॉस्पिटलच्या अकाउंटवर आले. आणि मग त्यांनी लगेच तयारी केली. आता बघ, आज ऑपरेशन आहे, माझा नातू उद्या मस्तपैकी हसायला लागेल, खेळायला लागेल, डायलिसिस बंद होईल त्याचं. ही सगळी तुझीच कृपा आहे. त्या IT इंजिनियरनी सांगितलं, आजी मी काही फारसं नाही केलं, मला जेव्हा तुमची अडचण समजली तेव्हा माझं मन खिन्न झालं, विव्हळलं आणि मग माझी संवेदनशीलता ही थोड्याशा उच्च कोटीची असल्यामुळं मी लगेच ठरवलं, आजी तुला मदत करायची. मी नाही आहे, हे सगळं इतरांनी केलेलं आहे, मी काहीच नाही, मी निमित्त आहे. अशा विनयशीलतेने त्यांनी त्या आजीला गप्पा मारल्या, तिच्या आजीसोबत बसला तो थोडा वेळ आणि तिला नंतर शुभेच्छा देऊन तो आपापल्या घराकडे निघाला. घरी गेल्यावर त्यांनी प्रार्थना केली की ऑपरेशन सक्सेसफुल झालं पाहिजे आणि या आजीला तिचा नातू हसताना खेळताना कोणत्याही व्याधीविना जगताना तिला पाहायला मिळो अशी मनोमन त्यांनी देवाकडं प्रार्थना केली. म्हणूनच म्हणतो की ही आजची पिढी संवेदनशीलतेने जगतच नाही असं सर्टिफिकेशन त्यांना देण्याच्या आधी अशी काही उदाहरणंसुद्धा या समाजात आहेत. असेही काही तरुण तरुणी आहेत. मी स्वतः पाहिलं आहे, कित्येक तरुण आणि तरुणींना सॅटर्डे संडे ऑफ असतो. त्या ऑफच्या 2 दिवसापैकी एक दिवस 40-40, 50-50 गायी सांभाळणाऱ्या गोशाळेत जाऊन ह्या IT इंजिनियर्सच्या मी 10 ते 12 जणांचा ग्रुप, त्यामध्ये मुली पण 4-5 आणि 5-7 मुलं, अशी रेग्युलरली एका गोशाळेत जाऊन गो घास देतात शनिवार रविवारपैकी एक वार. त्या 40 गायींना पुरेल एवढं ते, मग तो चारा असो किंवा काही केळी असोत किंवा काही हिरव्या पालेभाज्या असोत, वेगवेगळे दर आठवड्याला ॲटम ते त्या गायींना खाऊ घालतात. So it is great example. त्याच्यामुळंच मला तर अशा सगळ्या तरुण आणि तरुणींना त्यांच्याविषयी माझ्या मनात प्रचंड मोठा आदर नक्कीच आहे. म्हणून या पिढीकडं अशा कलुषित नजरेने न पाहता त्यांच्यामध्ये सुद्धा काहीतरी असे गुण आहेत जे जुन्या लोकांमध्ये नाही आहेत. असेही काही तरुण तरुणी या जगामध्ये आहेत, म्हणून त्यांना आपण प्रणाम केलाच पाहिजे या मताचा मी आहे. आणि टेक्नॉलॉजीचा इतक्या सुंदररित्या वापर करून त्या आजीबाईंना मदत करण्याचं मनात आलं आणि त्याची त्यांनी अंमलबजावणी केली आणि त्या मदतीचा उपयोग त्या आजीचा नातू वाचण्यात झाला, त्याचं किडनी ट्रान्सप्लांटचं ऑपरेशन सक्सेसफुल झालं आणि त्या आजीला तिने लेक गमावला होता कोरोनामध्ये, पण नातू तिला अशा या देवदूतांनी मदत केल्यामुळं परत मिळाला आणि त्या नातवावरचं संकट कायमचं टळलं. आणि मग आजीबाईच्या भाजीच्या दुकानात तिच्याच खात्याचा स्कॅनर लॉन्च झाला. तोही आपल्या या IT इंजिनियरनीच व्यवस्थित तिला सगळं करून दिलं. आजी, आता तुझं हे नवं आयुष्य सुरू झालं आहे, त्या नातवाला मस्तपैकी शिकव, त्याला शिकून मोठा होऊ दे, त्याला नको पुन्हा भाजीच्या दुकानात आणू. त्या आजीचे डोळे पाणावले होते. होय र लेका, मी तुझं ऐकील आणि मी त्याला बी बोलवील, मग त्याला तू समजावून सांगशील. अशा पद्धतीने त्या IT engineer आणि त्या आजीमध्ये एक वेगळा बॉन्ड, एक वेगळं नातं, कायमचं नातं निर्माण झालं.
म्हणूनच मित्रांनो, या गोष्टीद्वारे जो संदेश मला द्यायचा आहे समाजाला, की नका त्यांच्याकडं कुत्सित नजरेने नका बघू आजच्या पिढीकडं. अरे त्यांनाही कळतात, त्यांनाही कळतं नातं म्हणजे काय, त्यांच्याही मनात संवेदनशीलता आहे, त्यांचेही डोळे पाणावतात रे इतरांचं दुःख पाहिल्यावर. आणि मग ते त्यांच्या पैशाचा, त्यांच्या टेक्नॉलॉजीचा वापर अशा काही लोकांच्या मदतीसाठी नक्की करत असतात. फक्त त्या गोष्टींचा ते कधी गवगवा करत नाहीत आणि त्यामुळं मग तुम्हाला वाटतं की ते काहीच करत नाहीत. हा समज लोकांच्या मनातनं निघून जावा, नव्या पिढीकडे सुद्धा तुम्हाला एका नव्या नजरेने पाहायची सवय लागावी, यासाठीच हा व्हिडिओ. धन्यवाद मित्रांनो.